शेतकरी कामगार पक्षाचा 77वा वर्धापन दिन उरण तालुक्यातील दिबा पाटील मंगल कार्यालय जासई येथे मोठ्या उत्साहात पार पडला. शेकापचे माजी खासदार व ज्येष्ठ नेते संघर्ष योद्धा दिबा पाटील यांचे गाव असलेल्या जासई गावात पक्षाचा मेळावा घेण्यात आला. आयोजक म्हणून गावाचे सरपंच आणि युवा नेते संतोष घरात यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की,
लोकनेते दिबा पाटील साहेब मंगल कार्यालय हा लोकनेते दिबा पाटील साहेबांचा जन्मगाव आहे आणि त्यांचा जन्मगाव आहे किंवा दिबा पाटील साहेब हे पाच वेळेला खासदार शेतकरी कामगार पक्षातूनच झाले होते, म्हणून आम्ही ग्रामस्थांनी मागणी केली की हा वर्धापन दिन 77वा जासई गावीच व्हावा व आमच्या मागणीला पक्षानं मान दिला. आमची मागणीच आहे की प्रीतम म्हात्रेंना उभे करायचे. तर एक 8 महिन्यापूर्वी झालेल्या ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये याच व्यासपीठावर महेश बालदींनी सांगितलं होतं की शेका पक्ष संपला आहे, तर त्यांना शेका पक्ष काय हे दाखवून देऊ. निर्धार आहेच ना, उरण पनवेलची सीट हा शेका पक्षच लढवणार, पण आघाडीच्या आहेत.
सर्व त्यांनी पण पक्षानिष्ठ ठेवली.
आज तागायत पक्षाशी निष्ठावंत राहिलेल्या सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना 77वा वर्धापन दिनाच्या शुभेच्छा.